हॅलो एव्हरीवन, मी वैशाली, Vaishali's Swaypakghar तुमचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. बऱ्याच दिवस झालं मी रेसिपीचा व्हिडिओ शूट केला नव्हता आणि रेसिपीसुद्धा बनवली नव्हती. आज मी बऱ्याच दिवसानंतर पुन्हा एकदा रेसिपी बनवण्यासाठी स्टार्ट केलेला आहे. चला तर मग आज मस्तपैकी बऱ्याच दिवसातनं रेसिपी शूट करायचं होतं, तर मला एक चीज मटरी ही रेसिपी छानपैकी सुचली आणि अशा पद्धतीनं गव्हाच्या पिठापासून एकदम हेल्दी अशी ती रेसिपी आहे, ती तुमच्याबरोबर मी आज शेअर करणार आहे. चला तर मग बघूया आपण कशी बनवायची गव्हाच्या पिठापासून एकदम हेल्दी अशी ही रेसिपी. इथं मी दोन वाटी गव्हाचं पीठ व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी छोटे बारीक दोन चमचे ओवा घेतलेला आहे. ओवा हातावरती असा क्रश करून घ्यायचा आहे. चवीप्रमाणे त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. आता इथे मी दोन चीज क्यूब घेतलेले आहेत. अमूलचे चीज क्यूब मी इथे घेतलेले आहेत. आता ते छानपैकी त्याच्यामध्ये मी खिसून घेणार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला कडकडीत असं तुपाचं किंवा तेलाचं मोहन घालायचं आहे. इथे मी तूप घेतलेलं आहे. इथे मी अंदाजे तूप घेतलेलं आहे, म्हणजे मी ते गरम करून घेणार आहे. तीन ते चार चमचे घेतलेलं आहे. पण आपण या ज्यावेळेस आपण ते गरम करून घेऊ त्यावेळेस इथे मी बऱ्यापैकी अर्धी वाटी इथे मी ते वापरलेलं आहे. तुम्हाला मी ते दाखवते. आधी व्यवस्थित इथे मी हे कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता ज्या वाटीनं मी पीठ घेतलं होतं त्याच वाटीमध्ये मी इथे अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता चीज आणि ओवा वगैरे सगळं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला हे कडकडीत तुपाचं मोहन घालायचं आहे. तुम्ही बघू शकता कशा बुडबुडे आलेले आहेत. कडकडीत तुपाचं मोहन इथं छानपैकी बसलेलं आहे. आता ते छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान पीठ मळून घेतो तसं आपल्याला ते मळून घ्यायचं आहे. एकदम पातळ असं ते आपल्याला मळून नाही घ्यायचे. जसं चपातीला मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसर ते असं पीठ ठेवायचं आहे. तूप सुद्धा व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला इथे मी दाखवत आहे की कशा पद्धतीने मी इथे तूप व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये थोडीशी एक ते दीड चमचा मी इथे कसुरी मेथी घातलेली आहे. याच्याने चव खूप छान येते. आणि ही जी काही चीज मटरी आहे ही तुम्ही चहाबरोबर किंवा असंही नॉर्मली स्नॅक्स म्हणून तुम्ही हे खाऊ शकता. खूप खुसखुशीत ही चीजची मटरी तयार होते. तुम्हाला जर चीज घालायचं नसेल तरी तुम्ही स्किप करू शकता, पण चीज घातल्यामुळे त्याची चव आणखी वाढते आणि लहान मुलांना तर लगेच चीजची आपल्याला चव कळते, त्यामुळे लहान मुलं आवडीने हे खाऊ शकतात. आणि त्यात गव्हाचं पिठाचं आहे, आपण याच्यामध्ये अजिबात मैदा किंवा वेगळं काही वापरलेलं नाहीये. तुम्ही बघू शकता इथे छानपैकी इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला चपाती लाटतो तशीच ही लाटून घ्यायची आहे. इकडे मी गॅस ऑन करून त्यावरती कढई ठेवलेली आहे आणि ते तेल तापण्यासाठी मी ते ठेवलेलं आहे.
लगेचच आपल्याला ही चपातीसारखी इथे मटरीसाठी आपण चपाती लाटून घ्यायची आहे. एकदम झटपट अशी ही रेसिपी वाटते आणि बिलकुल याला जास्त काही साहित्य लागत नाही. घरामध्ये जे साहित्य अवेलेबल आहे त्यामधूनच ही रेसिपी पटकन तयार होते आणि त्यात हेल्दी पण आहे, कारण की आपण जास्त काही याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मसाले किंवा कुठले वेगवेगळे कलर्स वगैरे याच्यामध्ये काहीही वापरलेले नाहीये. एकदम सिंपल असं गव्हाचं पीठ घेऊन याच्यामध्ये ही मटरी आपण तयार करणार आहोत आणि बिलकुल चिटकत नाहीये, पीठ लावायची सुद्धा गरज नाहीये. छानपैकी इथे चपाती आपली इथे मी लाटून घेत आहे. चपातीपेक्षा थोडीशी आपल्याला जाडसर अशी त्याची थिकनेस ठेवायची आहे. आणि असे उभे असे मी जसे पट्टे आपण कापतो तसे उभे अशा पट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता उभे असे व्यवस्थित आपण काप करून जेव्हा घेतो तेव्हा दोन दोन इंचावरती किंवा दोन ते तीन इंचावरती आपल्याला असे लांबट असे मधून कट करायचे आहेत. म्हणजे अशा प्रकारे ह्या मटऱ्या तयार होतात. इथे तेल मस्तपैकी कडकडीत तापलेलं आहे. आता मीडियम टू हाय फ्लेम ठेवायची आहे, एकदम हाय फ्लेम ठेवायची नाहीये, कारण की त्यानंतर ना डायरेक्टली डार्क चॉकलेटी रंगावरती येऊ शकतात किंवा एकदमच त्या तळू शकतात. जास्तीत जास्त हाय फ्लेमवरती तळल्यानंतर ते करपट असं त्या लागतात. स्वीट होममध्ये मिळतात ना तसाच कलर छान असा थोडासा असा पिवळसर कलर त्याला आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि आत्ता त्या आणि ज्यावेळेस तुम्ही एकदम मीडियम टू हाय फ्लेमवरती जेव्हा ते तळता तेव्हा ते हळूहळू फुलायला लागतात आणि बघ-, बघू शकते इथे मी दाखवलेलं आहे. छानपैकी अशा पोकळ झालेल्या आहेत छान. आणि आणखी जे पीठ उरलं होतं त्याच्या मी थोड्याशा बारीक बारीक अशा लांबट पट्ट्यासारख्या हे कापून घेतलेल्या आहेत मटऱ्या. म्हणजे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. दोन्ही पद्धतीने मी इथे दाखवलेलं आहे. फ्रेंच फ्राईज सारखं मी त्याला लांब लांब असं कट करून घेतलेलं आहे. छान मस्तपैकी फुलून आलेले आहेत. इथे आपल्या चीज मटरी ही तयार झालेली आहे. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत कुणाला सुद्धा ही रेसिपी इतकी आवडणार आहे, कारण की एकदम टेस्टी लागते. मस्तपैकी चहाबरोबर संध्याकाळी चार पाच वाजता सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. स्नॅक्स टाईमसाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. सर्वांनी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आपण अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये. Thank you.